एक एप्रिलपासून जिल्ह्यात कुठूनही करता येणार नाही कुठलीही दस्त नोंदणी. पुणे नोंदणी व मुद्रांक विभागाने वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन ही संकल्पना मुंबई व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यात दिनांक सतरा फेब्रुवारीपासून बत्तीस दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये राबविण्यास सुरुवात केली आहे. याता याच धर्तीवर पुणे जिल्ह्यात येत्या एक एप्रिलपासून ही योजना राबवली जाणार आहे. याचाच अर्थ पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर अथवा ग्रामीण भागात कुठेही जमीन, सदनिका, दुकान असतील तर त्या दस्ताची नोंदणी जिल्ह्यातील कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयात करता येणार आहे. राज्यात वाढते नागरीकरण आणि औद्योगिकरण यामुळे जमीन, सदनिका, दुकाने आदी स्थावर मालमत्तेच्या खरेदी विक्री व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये दस्त नोंदणीसाठी गर्दी होते. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात मिळून सध्या सत्तावीस दुय्यम निबंधक कार्यालय आहेत. या सर्व कार्यालयात मिळून दरवर्षी सहा लाखांहून अधिक विविध प्रकारची दस्त नोंदणी होते. हे लक्षात घेतल्यानंतर सरासरी एका दुय्यम निबंधक कार्यालयात दरवर्षी वीस ते बावीस हजार दस्त नोंदणीची प्रकरणे होतात. अपुरा कर्मचारी वर्ग आणि दुय्यम निबंधक कार्यालयाची नो कमी संख्या यामुळे अस्तित्वातील यंत्रणेवर ताण येत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन ही संकल्पना राबविल्यास नागरिकांचा वेळ वाचणार आहे. पुणे अथवा पिंपरी चिंचवड शहरातील जमीन, सदनिका यांची खरेदी विक्रीचे व्यवहार या दोन्ही शहरातील एकूण सत्तावीसपैकी कोणत्याही एका दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदवता येणार आहेत. तर ग्रामीण भागातील मिळकतीची दस्तनोंदणी त्या तालुक्याच्या हद्दीमधील दुय्यम निबंधक कार्यालयातच नोंदवण्याची सुविधा आहे. वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशननुसार जिल्ह्यातील कोणत्याही भागातील जमीन, सदनिका आणि दुकान यांचा दस्त जिल्ह्यातील अठ्ठेचाळीसपैकी कोणत्याही एका दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदवता येणार आहे. पुणे, पिंपरी चिंचवड शहरात एकूण सत्तावीस तर ग्रामीण भागात एकवीस दुय्यम निबंधक कार्यालय आहेत. पुणे, पिंपरी चिंचवड शहराला दिवसाला सरासरी तेराशे दस्ताची नोंदणी, ग्रामीण भागात प्रतिदिन सरासरी एक हजार दस्ताची नोंदणी.